नवनवीन बातम्या पाहण्यासाठी क्रांती मराठी न्यूजला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करून नोटिफिकेशन मिळवा. खासदार शरद पवार यांच्याबद्दल केंद्रीय राज्यमंत्री प्रतापराव जाधव यांचं मोठं वक्तव्य. नमस्कार मित्रांनो, क्रांती मराठी न्यूजमध्ये आपल्या सर्वांचे स्वागत. महाराष्ट्राचे माजी मुख्यमंत्री व माजी केंद्रीय मंत्री खासदार शरद पवार यांच्या संदर्भात एकनाथ शिंदे यांच्या शिवसेनेचे केंद्रातील राज्यमंत्री असणारे प्रतापराव जाधव यांनी महत्त्वाचं विधान केलेलं आहे. पहा नेमकं काय म्हणाले केंद्रीय राज्यमंत्री प्रतापराव जाधव.
सोबत जे गेले ते आमच्यासोबत राहणार आणि संधी साधू लोकांना आम्ही सोबत.
आता हे प्रश्न तुम्ही मला विचारतात, मला वाटते त्यावेळेस तुमचे जे काही मीडियावाले असतील त्यांनी हे विचारायला पाहिजेत होतं की दोन हजार चौदामध्ये भारतीय जनता पक्षाला पाठिंबा देणारं कोण होतं विधानसभेमध्ये, त्यावेळेस काय कमिटमेंट त्यांनी केली होती. मग त्यावेळेस भारतीय जनता पक्षाचं सरकार महाराष्ट्रामध्ये सत्तेवर आणण्यामध्ये सिंहाचा म्हणल्यापेक्षा तर त्याच्याहीपेक्षा मोठा हत्तीचा जरी म्हणलं तरी चालेल तर वाटा त्यांचा होता. मग त्यावेळेस त्यांना भाजप कसं चाललं आणि आज इतकं भाजपचा त्यांना तिटकारा का येतो? हेच नाही तर अशा अनेक वेळा त्यांनी कळत न कळत भाजपचं समर्थन केलेलं आहे, भाजपला सहकार्य केलेलं आहे. आज त्यांना त्यांची काय भूमिका ठरली, मला वाटते आता राष्ट्रवादीतून अजितदादा खरी राष्ट्रवादी घेऊन बाजूला झाल्यामुळं हे राष्ट्रवादीचा जो गट राहिलेला आहे, शरद पवार गट ज्याला आपण म्हणतो, त्याचं अस्तित्व टिकवण्यासाठी आणि मी कसा या देशामधला सगळ्यात मोठा नॅशनल पक्ष आहे आणि त्याचा विरोधक म्हणून पुढं येण्याचा या वाक्यातून त्यांचा तो एक प्रयोग असू शकतो, त्या अर्थानं ते बोलले असतील.
राज्यासह देशाच्या राजकारणात नेहमीच कोणत्या ना कोणत्या कारणाने चर्चेमुळे असणारे खासदार शरद पवार यांच्या संदर्भात केंद्रीय राज्यमंत्री प्रतापराव जाधव यांनी मोठं विधान केलेलं आहे. याबद्दल तुम्हाला काय वाटतं नक्की कमेंट करा आणि व्हिडिओला शेअर करा. धन्यवाद.